Disconnected.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं.
नमस्कार नमस्कार संदीप भाऊ, नमस्कार. ताई खूप छान दिसताय, मराठमोळ सौंदर्य ताई. धन्यवाद धन्यवाद. संदीप भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. लाईक डन. धन्यवाद संदीप भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. सॉरी या कमेंट दिसले नव्हते मला. चहा वगैरे झाला का सगळ्यांचं? नितेश भाऊजी कुठे आहेत? हाय हाय, येतात आहे, जरा बाहेर गेलेत दुकानावर.
तिचा जीव चाललाय त्याला.
आले बघा नितेश भाऊजी तुमचे.
मी कसा पण येतो बघ मी.
नितेश भाऊजी कसं पण येतात. ए ए चाय घे कविश.
काय पडला नाही.
हं? अर्धवट.
नमस्ते, Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे.
हे त्याच आहे.
नमस्ते नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं.
कविश.
काय कवीच आहे ना? नमस्ते, Nitesh parab लाईव्हवर मनापासून स्वागत.
तर सगळ्यांना परत एकदा विजयादशमी आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
भाऊजी कुठे विचार मला. कुठे गेले?
संदीप भाऊ कुठे गेले?
तर नमस्ते सर्वांना, Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बस हा असा कसा भाऊजी आमचा. <laughs> कवीश.
बाहेर आहे, त्याला भरवायचं मग.
वीस वीस.
स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. तुमच्या लाईव्हला येतो पब्लिक का सोडत नाही मला माहित नाही. अरे बिस्किट आणले त्याला, नाही बिस्किट आणले.
20 20. आता पण बोलूया आणि काय सांगतो तुला.
कमेंट येत नाही की करत नाही कोण कमेंट? चार जण आहेत लाईव्हवर, कमेंट येत नाही आहे, करत नाही आहे कमेंट. चार पब्लिक आहे.
हे माझ्याकडे पापड
काय झालं रे? कैश ते दे जरा. ए बाबू.
तर नमस्ते सर्वांना, Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. या फटाफट बोला, गप्पा मारा. तर
जा, तुझं पण चायचं बनवते जा.
हॅलो, हाय, नमस्ते सर्वांना. Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर काय म्हणतो तुम्ही, काय म्हणता आणि आम्ही काय म्हणतो ते पण बघा. लवकर लवकर या फटाफट. आणि जर कोणी व्हिडिओ आमचे बघायचे असले तर नक्की Nitesh parab चॅनल व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील. सर्वांना विजयदशमी. संदीप दादा, अजून कोण आलेलंच नाही.
चाय ना.
नमस्ते सर्वांना, नमस्ते. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत.
हवेश. दे बोल.
नमस्ते, Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या फटाफट बोला, गप्पा मारा. तर सर्वांना मनापासून स्वागत. Nitesh parab चॅनलचं सर्वां मनापासून स्वागत आहे. पटापट या, बोला. तर आता सर्व जाणार आहेत विसर्जन करायला.
पप्पा पिला.
मातेचं विसर्जन करायला सर्व जाणार आहेत. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वजण मस्त, सर्वांनी एकदम मस्त आणि Nitesh parab चॅनलचे व्हिडिओ पण बघा, तुम्हाला आवडतील, कसे वाटले नक्की सांगा.
बस.
नमस्ते नमस्ते. चला तर आम्ही आता लाईव्ह ठेवत आहे. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. तर बाय बाय सर्वांना, नक्की उद्या या आणि लाईव्हवर बोला. चला बाय.
काय झालं?